Good morning. तर आज आहे हरितालिका आणि आजचा दिवस तुमच्या सगळ्या बायकांना खूप सुखासमाधानाचा आणि समृद्धीचा जावो हीच महादेवाच्या चरणी प्रार्थना. आणि आज आम्ही सगळ्या बायका इथे आलो आहोत महादेवाच्या मंदिरामध्ये पूजा करण्यासाठी. तर बघा, आता आम्ही पूजा करून घेतो.
करा करा पूजा.
आपण म्हणतो आपल्याला टाइम
चालू राहू द्या व्हिडिओ,
या फोन मध्ये छान दिसतं पण बरं का.
पूजा करताना चालू राहू
हं. हा, आवरा, करा पूजा.
असं सेपरेट.
खाली बसूनच ना.
नाही नाही, पिंडी सोड, पिंडी सोड.
त्या साईडला ठेवायचं ना ताई तिकडं.
काय?
तुमची झाली ना हो.
ये पानन ते
आरती करायसाठी
तुम्ही उभे थोडं मागे सरका.
माग सारखं आमची होते. हा, मग आम्हाला
धर बरं एक मिनिट फोन.
तुम्ही यासारखं त्यांना करून म्हणजे मग.
ललू धर बा- बस खाली. बाहेर अजून कहाणीचं पुस्तक आणेल नाही, ते पूजा करायची.
घेऊन यायचं सोबतच.
मग माझ्याकडं नाही ते.
पूजा झाली का? हो झाली.
हो झाले, आरती करायची. आवरा बरं, आता एक एक येतच राहील, आपली आरती जाईल राहून. दीदी धर माझ्याकडे बस. इकडे इकडे माझ्या.
त्यांना पण घ्या असं म्हणजे व्हिडिओ मध्ये.
बंद केला ताई तुम्ही?
चालू आहे, चालू आहे.
काय महादेवाच्या डोक्यावर एवढं वजन ठेवलं ग बायांनो.
छान दिसतं ना याच्यात?
साईडला काढून ठेवा तुम्ही, नंतर ठेवा.
एकदम भारी दिसतंय.
महादेवाला सगळं मध्ये टाकलं होतं महादेवाच्या.
सगळ्या पेटवती काय बाहेर लावू ते पण असायचं.
मध्ये या ग.
दोन मिनिटं थांबाय.
मध्ये ये ग.
आता इकडे काय चाललंय दिसत ना तुला?
पुष्पताई ये.
मग व्हिडिओ चालू, व्हिडिओ चला ना मग.
या ना मधी.
आता आरती कर या मध्ये या, पण पूजा करायला तुम्हाला तिकडून पटकन करावं लागेल आरती करायला. तिकडनं जायचं.
आणि अशा पद्धतीनं आमची इथे पूजा संपन्न झाली आहे. आणि तुम्ही आता व्हिडिओ बघितलाच असेल, कुठे पण गेलत ना पूजेला जाऊ ते कुठे पण जाऊ तो बायकांचा खूपच म्हणजे गागाट असतो, म्हणजे खूपच बोलणं चालू असतं. तुम्ही आता बघितलंच असेल, कारण की कुठे पण जा, दोन बायका जर जमल्यात किंवा चार बायका जर जमल्यात ना तर त्यांचं बोलणं वगैरे लगेच सुरूच असतं. तसं इथं पण झालेलं आहे. पण मग त्याच्यासोबत इथे देवाची पूजा पण करत आहोत आम्ही सर्व. आणि हे बघा आता आमची इथे सर्वांची पूजा करून झाली आहेत आणि आता घेणार आहोत आरती, कारण की मंदिर थोडंसं छोटंच आहे म्हणून मंदिरामध्ये एक सोबत इतक्या बायका नाही येऊ शकत. तर इथे सात ते आठ बायका इथे येऊन पूजा करतात, नंतर आरती घेतात आणि नंतर काही ज्या बायका आहेत, कारण की खूपच गर्दी आहेत आज, तर बाकीच्या ज्या काही बायका आहेत ना त्यांनी बाहेरच महादेवाची पिंड तयार केली आहेत वाळूची आणि तिथून मग त्या पिंडेची मग बाहेर पूजा करतात काही बायका आणि काही आतमध्ये येतात. तर तुम्हाला बाहेर गेल्यावर मी दाखवतेच. तर ठीक आहे, चला आपण आता इथे आरती करून घेऊयात.
कृष्ण हरे हरे, ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, ते ते तुझे सद्गुरु पाय दोन्ही. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. ओम नमः शिवाय. हर हर महादेव. पार्वतीपते पार्वतीपते श्री महादेव की जय. श्री महादेव की जय.
आणि हे बघा, तुम्हाला म्हणण्या म्हटल्याप्रमाणे इथे बाहेर पण मग एक महादेवाची पिंड तयार केली आहे वाळूची आणि तिथे बायका पूजा करत आहेत त्याची, कारण की आज हरतालिकेमुळे खूपच गर्दी झाली आहे, त्याच्यामुळे काही बायका बाहेर आणि काही आतमध्ये पूजा करत आहेत. आणि हे बघा, मी पण इथे आता बाहेर म्हणजे महादेवाच्या बाहेरच्या साईडला आपले नंदी आणि जे कासव आहेत ना त्यांची पण पूजा मी इथे करून घेत आहेत.
पुस्तक कोणाकडे?
चला, दादू आला शाळेतून.
इकडे पा, गाडी बी घेऊन घेते ना. मिळाला तो योगा योगाने. तुला लावू?
कर बंद.
आणि आत्ता आमची सर्वांची पूजा झाली आहेत आणि इथे मस्त फोटोशूट चालू आहेत. या आहेत गावातल्या बायका आहेत ह्या, म्हणजे ह्या पवारताई आहेत, त्या सातपुते ताई आमच्या गावातल्याच आहेत. तर मग सगळ्यांचे फोटो काढत आहेत किंवा व्हिडिओ काढत आहेत आणि खूप छान इथे फोटो आणि व्हिडिओ येत आहेत, कारण की हे जे मंदिर आहेत ना महादेवाचं ते अगदी नदीच्या किनारी आहेत. तिकडे नदी आहेत, पूल आहेत, मस्त रस्त्याने गाड्या वगैरे चालल्या आहेत आणि खूपच छान वाटत आहेत. आणि हे बघा, अगदी ज्या बिना लग्नाच्या मुली पण आहेत ना त्या पण हा उपवास धरतात, तर त्या मुली पण अगदी मस्त मेकअप करून आलेल्या आहेत.
पाहिलं डोळे लावले.
आणि आता हे बघा, सर्व जे आहेत ना फोटोशूट मस्त करत आहेत. तर ठीक आहे, तर घरी जायला पण उशीर झाला आहे, कारण की खूप वेळ झाला इथे येऊन. तर आजच्या व्हिडिओ व्हिडिओमध्ये भेटूयात, तोपर्यंत बाय बाय.